awazkasmadecha.
देवमामलेदार यशवंतराव महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित होणाऱ्या 15 दिवसीय भव्य यात्रोत्सवाच्या नियोजनासाठी देवस्थान ट्रस्ट आणि प्रशासनाची महत्त्वपूर्ण समन्वय बैठक तहसीलदार कैलास चावडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यात्रेत स्वच्छता, पाणी पुरवठा, सुरक्षा, वाहतूक व्यवस्था तसेच व्यापाऱ्यांच्या जागा वाटपापर्यंत सर्व बाबींचा या बैठकीत सविस्तर आढावा घेण्यात आला. यंदा सोमवार दिनांक 15 डिसेंबर रोजी पुण्यतिथी असल्याने शहरात 15 दिवस मोठा यात्रोत्सव भरणार आहे. राज्यभरातील व्यापारी या काळात विविध वस्तू, खेळणी व करमणूक साधनांची दुकाने उभारतात. या संदर्भात ट्रस्टने प्रशासनाला आवश्यक माहिती दिली. यात्रेदरम्यान स्वच्छता, पिण्याचे पाणी, कचरा व्यवस्थापन, गर्दी नियंत्रण या सुविधा प्रभावीपणे पुरविण्याची जबाबदारी नगरपालिका पार पाडणार असल्याची माहिती मुख्याधिकारी ज्योती भगत यांनी दिली. सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी यात्रा परिसर तसेच बसस्थानकासह महत्त्वाच्या ठिकाणी सक्षम पोलीस बंदोबस्त ठेवण्याचे सांगितले. ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात भाविक येत असल्याने साध्या वेशातील तसेच गणवेशातील पोलीस तैनात राहणार आहेत. पाकिटमार, दागिन्यांच्या चोरीच्या घटना रोखण्यासाठी विशेष पथके नियुक्त केली जाणार असून रथमार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात येणार आहेत. अग्निशमन दलालाही यात्रेच्या संपूर्ण कालावधीत सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आले. व्यापाऱ्यांच्या जागा वाटपासंदर्भात देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भालचंद्र बागड यांनी अनेक वर्षांपासून व्यवसाय करणारे व्यापाऱ्यांना त्यांच्या पूर्वीच्या निश्चित जागाच ठरलेल्या दरात देण्यात येतील, तसेच कोणत्याही व्यापारी किंवा भाविकावर अन्याय होणार नाही असे आश्वासन दिले. बैठकीदरम्यान अमोल बच्छाव यांनी करवाढीबाबत प्रश्न उपस्थित करत पाळणे व करमणूक साधनांच्या दरांवर नियंत्रण ठेवण्याची मागणी केली. या बैठकीस महसूल, नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग, वीज वितरण कंपनी, आरोग्य विभागाचे अधिकारी, पत्रकार आणि देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.